जालना महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केली कुंडलिका सीना नदी पात्राची पाहणी. 15 दिवस कुंडलिका सीना नदी अतिक्रमण मुक्त करण्याचं दिलं आश्वासन. जालना महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुंडलिका सीना नदी पात्राची पाहणी केली आहे. जालना शहरातून वाहणाऱ्या कुंडलिका सीना नदी पात्रात अज्ञातानं अतिक्रमण केलंय. ही नदी अतिक्रमण मुक्त करावी या मागणीसाठी जालन्यातील सामाजिक कार्यकर्ते आज सामूहिक उपोषणाला बसले. या उपोषणाला जालना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन कुंडलिका सीना नदी पात्राची पाहणी केली आहे. 15 दिवसात सर्व अतिक्रमण काढण्यात येईल असं सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी आज दिनांक 15 रोजी शनिवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास आश्वासन दिले. आम्ही अतिक्रमण काढायला उशीर केला त्याबद्दल सहाय्यक आयुक्त यांनी माफी मागितली. नदीतील सर्व अतिक्रमण काढलं जाईल. अतिक्रमण मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे हे हटवण्यास आम्हाला उशीर झालाय. हे अतिक्रमण हटवण्यासाठी आम्हाला 15 दिवसांची मुदत द्या, सर्व अतिक्रमण हटवलं जाईल असं आश्वासन महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी उपोषणकर्त्यांना दिलंय.
निश्चितच मी सगळ्यात आधी माफी मागते सगळ्यांची की हे रिअलाइज होण्यासाठी तुम्हाला उपोषणाची वेळ आम्ही येऊ दिली म्हणून नाही यायला पाहिजे होती. पण ही खात्री देते मी, मला फक्त आम्हाला मनपाला 15 दिवसांची तुम्ही मुदत द्या, 31 मार्चपर्यंत. 31 मार्चपर्यंत आम्ही सध्या जे उपोषणाचा मुद्दा ज्या भोवती आहे ते थाडेश्वर महादेव ते हनुमान घाटापर्यंतचा रस्ता आम्ही अतिक्रमण ते रस्त्याचं काढून टाकू आणि उर्वरित जे अतिक्रमण आहे तेही लवकरात लवकर काढून टाकण्यासाठी प्रयत्न करू.
मुद्दा यांचा पूर्ण नदी साफ करण्याचा आहे.
हो हो, पूर्ण पूर्ण नदीचंच.
एक असा पर्टिक्युलर मुद्दा नाही, पण त्यांचा फार अख्ख्या जालना शहराची नदी त्यांना साफ करायची.
जेव्हा आपण या पहिल्या पॉईंट पासून सुरुवात करणार आहे या रस्त्यापासून, तेव्हा मग पूर्ण नदीचंच जसं मनपाच्या शहराच्या हद्दीत आहेत ते आम्ही अतिक्रमण काढून टाकू.
इतक्या दिवस सगळ्या विषय कायदेशीर असून सुद्धा उशीर का होतो?
उशीर असं जाणीवपूर्वक नाही. बघा, अतिक्रमण खूपच जास्त आहे शहरामध्ये. जर हे एखादं अतिक्रमण सुरुवात केलं तर आपल्याला असं वाटू शकतं की हे सुरू केलं, हे का नाही केलं. आपण एकाच वेळी सगळं तर नाही करू शकत. प्रायोरिटीने हळूहळू अतिक्रमण काढणं सुरू आहे, पण आता नदीवर आम्ही जास्त लक्ष केंद्रित करू.
काय नाव आपलं?
मी सुप्रिया चव्हाण, सहाय्यक आयुक्त, जालना शहर महापालिका.
काय याच्यात सांगता येत नाही, शक्यता वर्तता येत नाही, त्याच्यामुळे आम्ही ती पोलीस संरक्षण मागतोय, बाकी काही विषय नाही.
बोलते बोलते.
सर.
आपल्याकडं उप आयुक्त आलेले आहेत, ते काहीतरी बोलतील.
एक मिनिट मॅडम, इथे लक्ष द्या. हे जे उपोषण आहे, ऐका ना, माझं ऐका.
माझ्या वतीनेच बोलत आहे ते.
हे जे उपोषण आहे ना, हे महानगरपालिकेला मदत करणार आहे. कारण तुम्ही 15 दिवसाला पाणी देता आम्हाला, नळाचं पाणी गेलं उडत, आमचं बोरिंगचं पाणी आहे, नदीमध्ये पाणी आलं तर येणार आहे.
बरोबर आहे, बरोबर.
नदीत पाणी यायचं असेल तर अतिक्रमण काढा, आमचं आम्ही बोरिंगचं पाणी काढू ना, तुमच्या नळाच्या पाण्याची गरज नाही आम्हाला. असं म्हणणं कळलं का? पण नगरपालिकेच्या मदतीसाठी आम्ही उपोषण करतोय. हे सगळे पण आहे.
नाही नाही, आम्हाला शेवटची मुदत द्या फक्त आता 31 मार्च. लेखी पण देतो आम्ही तुम्हाला.
आज आम्हाला लिखित आहे, आम्ही त्याचा विचार करू.
हो देतो, लेखी देतो, देतो लेखी.
नाही, आणि तुम्ही मला एक म्हणायचं की तुम्ही अतिक्रमण काढायला लागलात, नो डाऊट तुमचं अभिनंदन, गावातले तुम्ही चांगले चांगले अतिक्रमण काढले. तुम्ही अतिक्रमण काढणाऱ्यावर गुन्हे का दाखल करत नाही?
करणार आहोत.
नाही, माझा प्रश्न साधा आहे, अतिक्रमण करणाऱ्यावर तुम्ही गुन्हा का दाखल करत नाही?
हा,
कसं आहे माहितीये का, आता माहोल बनायला थोडे दिवस जातात. आता बऱ्यापैकी पुरेसे अतिक्रमण काढून झालेले आहेत, माहोल बनलाय. आता इथून पुढे गुन्हे दाखल करायला सुरुवात करू आम्ही.
तुम्ही एकदा गुन्हा दाखल केला ना तर माणूस काय होतो, पुन्हा अतिक्रमण करत नाही.
करू,
कारण आता काय, तुम्ही अतिक्रमण काढलं पुन्हा तिथे येऊन बसतात लोक.
बरोबर आहे, तसं आम्ही सांगितलेलंच आहे.
आणि आता तुम्हाला म्हणजे आणखी एक मुद्दा लक्षात आणून देतो, आता तुम्हाला गोल्डन पिरियड आहे काम करायला.
हा
ही तुम्हाला सगळ्यात सुवर्ण संधी आहे, कारण बॉडी नाही आहे. नगरसेवक असेल तर तुम्हाला काहीच करता आलं नसतं.
काहीच करता येणार नाही मग.
हे जे सगळे फोर्सेस आहेत तुम्हाला रोखणार आहे, ते कोणी नाही आहे. आता तुम्ही राजा आहे,
दाबवणारे कोणी नाही तुम्हाला.
नाही, काम सुरूच आहे आमचं, असं काही नाही.
तुम्ही आता का करत नाही? तुम्हाला कोण अडवतो? आमदार अडवतो का? खासदार अडवतो का? मग संपला विषय.
नाही नाही, असं काही प्रेशर नाही आहे आम्हाला.
नगरसेवक नाहीये कोणी, तुम्हाला रोखणार कोणी नाहीये. त्यामुळे तुम्हाला खरं म्हणजे ही सुवर्ण संधी आहे, हा गोल्डन पिरियड आहे तुम्हाला काम करायला.
केसापूरकर साहेब, लोकप्रतिनिधी सहकार्य आहे आम्हाला. तुम्ही पाहिलं आता गावातल्या 8 दिवसापूर्वी बाकीचे लोकांनी किती अडचण आणली, जे तिथं आहेत अतिक्रमणधारक, ते त्यांनी स्वतः किती अडचण आणली हे तुम्ही स्वतःनी पाहिलं.
नाही ते मान्य आहे. तुम्ही अत्यंत, तुम्ही अतिशय कुशल, तुमचे अधिकारी अतिशय कुशल आहेत लोकप्रतिनिधीचं सहकार्य घ्यायला, हे आम्हाला शंका नाही. तर याच्यासाठी पण घ्या.
त्याला पण आशीर्वाद द्या.
आणि हे तुमच्या उपयोगाचे, तुमच्या उपयोगाचे.
नक्की.
बोला मॅडम जरा.